की भारत माता की जय! pakistan मुर्दाबाद! pakistan मुर्दाबाद! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
नीम का पत्ता कड़वा है,
pakistan भडवा है!
नीम का पत्ता कड़वा है,
pakistan भडवा है! जय श्रीराम, वंदे मातरम, भारत माता की जय. आपण जो पहलगाम हल्ला झाला त्यानंतर संपूर्ण भारताचं लक्ष हे सरकारकडे एका आशावादी नजरेने लागलं होतं की किती दिवस आपण डिप्लोमॅटिक राहणार. त्याच वेळेस आपण एक इच्छा बोलून दाखवली होती की अब बात नहीं, लात चाहिए. आणि ती लात काल रात्री दहशतवादी नऊ ठिकाणांवर हल्ले करून भारतीय सेनेने ती उद्ध्वस्त केलेले आहेत. त्यामध्ये सईद हाफिज, त्यानंतर कसाब यांचं ट्रेनिंग जिथं झालं, असे दहशतवादी हल्ले जे करणारे कॅम्प आहेत ते कॅम्प नास नेस्तनाबूत करण्यात आलेले आहेत. तर याबद्दल आम्ही सर्व जुन्नरकर व विश्व हिंदू परिषद असेल, सर्व भारतीय असेल, यांच्या वतीने सैन्याचे आभार मानतो. आणि या सैन्यामध्ये ज्यांनी लिडिंग केलं त्या दोन दुर्गा आहेत, त्या दोन दुर्गांनाही शतशत नमन करतो. आणि अशाच पद्धतीने इथून पुढचा भारत अशाच पद्धतीने उत्तर देईल. कुणी आम्हाला छेडायचं नाही आणि छेडलं तर सोडणार नाही, या सोप्या भाषेत उत्तर होतं कालची एअर स्ट्राईक. त्यामुळं पंतप्रधान modi, त्यांची सर्व टीम व लष्कराचे सर्व अधिकारी यांचे मनापासून धन्यवाद. जय श्रीराम.
भारत माता की जय! भारत माता की जय! pakistan मुर्दाबाद! pakistan मुर्दाबाद!